हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital Patil तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं पुन्हा एकदा माझ्या कुलस्वामिनी ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आणि आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे आपल्या लाडक्या बाप्पाची मंगळती अंगारक चतुर्थी, त्याची पूजा. आज मंगळती आहे आणि मंगळती चतुर्थीचं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे. अंगारक योग असं म्हटलं जातं. तर आज मी तुम्हाला गणपती बाप्पाची विधिवत पूजा दाखवणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर नवीन मूर्तीही घेतली असेल तर अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाची नवीन मूर्ती आणल्यावर अशा प्रकारे स्थापनासुद्धा करू शकतात. आणि आज मी तुम्हाला आपल्या अंगारक योग असणाऱ्या मंगळती चतुर्थीची संपूर्ण विधिवत पूजा शेअर करणार आहे. आणि आधी गणपती बाप्पासाठी काय काय साहित्य लागतं ते ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मग आधी मी सगळी पूजा मांडून घेणार आहे आणि पूजा मांडता मांडता मग तुम्हाला मी सगळ्याच विधी मी शेअर करणार आहे. आणि प्रथम मी तुम्हाला दाखवलेले आहे आता गणपती बाप्पाची मूर्ती. बघा, गणपती बाप्पाची मूर्ती कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगत आहे. तर गणपती बाप्पाच्या मूर्ती ही अगदी अशी सगळं अवयव सुव्यवस्थित असणारी असावी. आणि प्रथम तर गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये त्याच्या हातामध्ये असलेले दोन शस्त्र, पाश आणि कुश असे हे दोन शस्त्र, दोघंही शस्त्र असावेत. आणि त्यातल्या त्यात गणपती बाप्पाची मूर्ती अगदी सुंदर आणि सुबक मांडणी असणारी असावी. गणपती बाप्पाची मूर्ती कशी घ्यायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. आणि त्यातल्या त्यात बघा, पोटावर नाग असावा जसं या मूर्तीमध्ये तुम्हाला दिसत आहे. आणि खाली उंदीर मामा म्हणजे गणपती बाप्पाचं लाडकं वाहन, ते सुद्धा गणपती बाप्पासोबत असावं. अशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे आणि पाठीचा भाग असा उथळ असावा. अशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती जर तुम्हाला घ्यायची असली तर तुम्ही या गणेश चतुर्थीला निश्चितच घेऊ शकतात. आणि बऱ्याच ताईंनी मूर्ती घेतली असेल, पण जर घ्यायची असेल तर अशा पद्धतीने मूर्ती घ्यायची की ज्याच्यामध्ये गणपती बाप्पासोबत नाग, उंदीर मामा आणि त्यातल्या त्यात त्याचे दोघं शस्त्र अगदी व्यवस्थित दिसतील. आणि बघा, आता मी सगळी मांडणी करून घेतलेली आहे की गणपती बाप्पाची मांडणी मला कशी करायची होती ती हळूहळू मी करून घेतलेली आहे. आणि विड्याचे पानंसुद्धा अवेलेबल झालेले होते, तर विड्याच्या पानांचा यूज आज मी करून घेतलेला आहे. आणि समईखाली पण विड्याचे पानं मी ठेवलेले आहे, त्यावर गंध अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि मग त्या दोघं समया मी त्यावर ठेवलेल्या आहे. आणि जिथं मी गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे तिथंसुद्धा दोन विड्याचे जोड पानं ठेवलेले आहे आणि त्याचीसुद्धा हळद कुंकू अक्षदांनी पूजा करून घ्यायची. आणि सर्वप्रथम पूजा सुरू करण्याच्या आधी तुपाचा दिवा, गणपती बाप्पाला तुपाच्या दिव्याचं खूप महत्त्व आहे आणि दोघंही समया मी लावून घेणार आहे. आणि मलासुद्धा दिवे पूजेच्या वेळेस दिवे लावायला खूप आवडतं. जितके जास्त दिवे असतात तितकं छान प्रसन्न वाटतं. आणि मला जरा जागेचा प्रॉब्लेम येतो, म्हणून मी जेवढ्या कमी जागेत होईल तेवढ्या कमी जागेत पूजा ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत असते. आणि तरीसुद्धा मला आवड असल्यामुळे मी तुमच्यासोबत असे व्लॉग पूजेचे शेअर करत असते. आणि मला खूप इच्छा होती गणपती बाप्पाची विधिवत पूजा दाखवण्याची. आणि बघा मी कशा पद्धतीने पूजेची सुरुवात करते.
जे दिवे लावलेले असतात त्यांचीसुद्धा चंदन, हळद, कुंकू, अक्षदा असं व्यवस्थित लावून त्यांचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. अगदी मन प्रसन्न करणारं आणि घरातसुद्धा खूप प्रसन्न वाटतं. खरंच पूजेच्या वेळेस मला इतकं छान आणि प्रसन्न वाटलं होतं, खूप छान वाटतं. आणि गणपती बाप्पा तर रिद्धी सिद्धी घेऊन येणारा, सदा सर्वदा सुख समाधान देणारा बाप्पा असतो. सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करताना पंचामृत केलं तर पंचामृत, नाही तर आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते दूध घ्यायचं आहे. आणि मी पहिल्यांदा गणेश स्तोत्र म्हणून घेतलेलं आहे. श्री गणेशाय नमः. नारदुवाच ब्रह्मशिरसा देवं गौरीपुत्र विनायकं स्मरे नित्यमायु कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकम तृतीय कृष्ण पिंगाक्ष गज वक्र चतुर्थकम लंबोदरम पंचमच षष्ठम विकटमेवच विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टकम नवम बालचंद्रच एकादश गणपती द्वादश तो गजाननम नमामि त्रिसन्ने पठेन्नरणच विघ्नभय तस्य सर्वसिद्धकर प्रभो.
एकदंत
इति श्री विद्यार्थी लभते विद्याधनार्थी लभते धनम इति श्री पुत्रार्थी लभते पुत्राण मोक्षार्थी लभते गतिम इति श्री जपेत षड्भिर्मासाय फलं लभत संवत्सरेण नात्रभ्य ब्रह्मांड भविष्व लिखित्वाय समर्पयते तत्स विद्या भवे स वा प्रसादत्त. इति श्री नारद पुराणे संकटनाश नाम श्री गणेश स्तोत्र संपूर्णम. असं मी पहिल्यांदा गणेश स्तोत्र म्हणून घेतलेलं आहे. त्यानंतर ते तामणातलं पाणी मी नंतर साईडला करून घेतलेलं आहे आणि पुन्हा तामणामध्ये गणपती बाप्पा विराजमान करणार आहे. आणि मी आज तुम्हाला गणपती बाप्पाच्या पूजेचा विधीच दाखवणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. ओम भद्रं कर्णवे शृणुयाम देवां भद्र पश्यमाक्षभिरेजत्रां स्थिरे अंगे तुष्टवांसं तनुवैश्यं देवहितं यदायु. ओम स्वस्ति निन्द्रवृद्धशवा स्वस्ति न पुष्पविश्ववेदा स्वस्ति नस्ताक्षरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्धातु. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्खिलदं ब्रह्मासि त्वं साक्षात्मिसि नित्यमतरुत्तमोचितं सत्यमोचि. अशा प्रकारे अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षदा सगळं व्हायचं आहे. आणि मी त्या जोड पानांवर गणपती बाप्पाला विराजमान केलेलं आहे. आणि पहिल्यांदा तर गणपती बाप्पाला जे मी त्या मोलीच्या धाग्याचं वस्त्र केलं होतं गोल करून ते अर्पण करायचं. नंतर जेनेयू आपला सुताचा धागा हा हळदीत पिवळा करायचा आणि त्याला गोल करून जनेऊ अर्पण करायचं. आणि गणपती बाप्पाला जनेऊ अर्पण करताना ते पिवळं करायचं हळदीने. मी ते पण केलेलं होतं, पण तो व्हिडिओ इथं आलेला नाही.
आणि त्यातल्या त्यात मी बघा गणपती बाप्पाला जोडपानांवर स्थापन करून घेतलेला आहे. आणि मग जो मुकुट मी गणपती बाप्पासाठी बनवलेला आहे तो मुकुट मी गणपती बाप्पाला घातलेला आहे. त्यानंतर सगळ्यात छान छान प्रिय असणाऱ्या दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करायच्या. आणि खरं तर गणपती बाप्पाच्या दुर्वा ह्या त्याच्या माथ्यावर ठेवायच्या, नाही तर सोंडेमध्ये द्यायच्या असतात. पण आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती छोटी आणि दुर्वा खूप छान मिळालेल्या त्या हिरव्यागार अशा दुर्वा मी गणपती बाप्पाला अर्पण केलेला आहे. त्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पाला पिवळं नाही तर तांबड्या रंगाचं फूल अर्पण करायचं. गणपती बाप्पाला कधीही पूजा करताना रंगाचेच फुलं अर्पण करायचे. पांढरा रंग असलेले फुलं सहसा गणपती बाप्पाला अर्पण करायचे नसतात. पिवळं आणि लाल असणारं फुलंच गणपती बाप्पाला अर्पण करायचं. आणि बघा त्यानंतर जी जी पूजापत्री आहे, बेलाची पानं आहे, ते ते मी तुम्हाला दाखवणार आहे की गणपती बाप्पाला तुम्ही काय काय अर्पण करू शकतात. सर्वप्रथम मी बेलपत्र वाहिलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला चालणारे जे जे आणि मला अवेलेबल झाले पूजामध्ये ते ती पत्री मी वाहून घेणार आहे. शमीपत्र मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे, शमीपत्राचं फार फार महत्त्व आहे गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये. जर तुम्ही रोज असं संकल्प केला की 5 पत्री वाहील, 11 पत्री वाहील शमीपत्री, तर तुमच्या इच्छांची पूर्ती होत असते. आणि बघा ह्या फुलांचा रंग मला फार आवडतो, मी ते दिव्याला सुद्धा वाहत आहे. गणपती बाप्पाला मी सगळे जे जे फुलं आहे ते ते पूजा पत्री दुर्वा असं वाहून घेतलेलं आहे. अशा प्रकारे विधिवत गणपती बाप्पाची स्थापना जर तुम्ही नवीन मूर्ती आणली तर करायची. आणि आज अंगारक योग असल्यामुळे मलाही वेळ मिळाला तुम्हाला ही पूजा दाखवण्याचा. आणि मला तर पूजेमध्ये फारच खूप समाधान वाटतं. अगदी पूजेला कुठल्याही वेळेस बसलं तरी खूप छान वाटतं. अशा प्रकारे मी सर्व पूजापत्री गणपती बाप्पाला अर्पण केलेली आहे. बघा गुलाबाचं फुलही होतं. आज मंगळते आहे, लाल रंगाचं फार महत्त्व असतं. अशा प्रकारे तुमच्याकडे जे जे अवेलेबल होतील ते ते फुलं तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करायचे. त्यानंतर तुम्ही जे नैवेद्याला आणलेलं असेल किंवा जे नैवेद्यासाठी अवेलेबल असेल ते ते तुम्ही नंतर गणपती बाप्पाला अर्पण करायचं. आणि एका छोट्याशा तांब्यामध्ये मी पाणीसुद्धा गणपती बाप्पाला देत आहे. अशा प्रकारे पूजा ही पूर्ण विधिवत करायची. आणि बघा आपल्या सगळ्याच पूजांची सुरुवात ही लाडक्या बाप्पापासून होत असते. आणि बाप्पाला जे जे आपण गोड नैवेद्य देतो ते फार प्रिय असतात. जमलंच तर आज तुम्ही मोदकसुद्धा बनवा. ज्यांचा ज्यांचा उपवास असेल त्यांनी नैवेद्य दाखवा बाप्पाला. मी तर बनवणारच आहे संध्याकाळी मोदक.
आणि बघा त्यानंतर जे जे आपल्याला नैवेद्य द्यायचे आहे ते असे विड्याच्या जोड पानांवर आधी पाण्याने चौकन काढायचा मग, आणि सगळ्यात आवडणारा नैवेद्य म्हणजे गुळ खोबऱ्याचा, तो अशा प्रकारे मी अर्पण केलेला आहे. आणि बेलपत्राने त्याला 3 वेळा पाणी फिरवून नंतर 5 वेळा अर्पण करून तो नैवेद्य मी देऊन घेणार आहे. आणि गायत्र म्हणून नैवेद्य अर्पण करायचा असतो. अशा प्रकारे नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पाला तुळस चालत नाही म्हणून तुळशीने नैवेद्य द्यायचा नाही, तर बेलपत्रीने नैवेद्य अर्पण करायचा. दुर्वा असतील तर दुर्वांनी अर्पण करायचा. अशा प्रकारे जे जे फळं वगैरे असतील ते सुद्धा गणपती बाप्पाला द्यायचे. आणि केळी तर गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये खूप महत्त्वाची असते. केळीसुद्धा गणपती बाप्पाच्या नैवेद्यात निश्चित ठेवायची. आणि येणाऱ्या चतुर्थीला सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाची अशी स्थापना करून 10 दिवस गणपती बाप्पाची पूजा करू शकतात. आणि जे जे फळं अवेलेबल झालेले होते ते ते फळं मी गणपती बाप्पाला अर्पण केलेले आहे. आणि बघा देवासाठी कितीही केलं तरी कमी असतं, कारण कितीही पूजा कितीही वेळ दिला तरी मला असं वाटतं की आपण कमीच वेळ दिला. आणि जसं शक्य होईल जे जे अवेलेबल होईल ते ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. अशा प्रकारे बघा मी विधिवत फळ, फूल, नैवेद्य, धूप, दीप सगळं अर्पण करून तुम्हाला विधिवत पूजा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा अशा प्रकारे दिसत होती संपूर्ण गणपती बाप्पाची छान छान पूजा. पूजा आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कुलस्वामिनी व्लॉग बघत राहा. कशी वाटली आजची आपली मंगळती चतुर्थीची अंगारक योग असणारी गणपती बाप्पाची पूजा नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. आणि बघा अशी पूजा झाल्यानंतर अगदी मन खूप प्रसन्न होतं. आणि निश्चित संध्याकाळी मोदक करा, गुळ खोबऱ्याचे मोदक बनवा. जे जे तुम्हाला येत असतील तो तो प्रसाद बाप्पाला अर्पण करा. आणि आपल्या येणाऱ्या पूजेचं, येणाऱ्या जन्माष्टमीचे, त्यानंतर येणाऱ्या गणपती बाप्पाच्या पूजेचे स्वागत करा. आजपासून तुम्ही आणि जे जे चतुर्थीचे व्रत धरायचं असेल त्यांना मंगळतीपासून हे व्रत सुरू करता येतं. तर मंगळती चतुर्थी ही पासून हे व्रत चतुर्थीचं व्रत करता येते. त्यानंतर सगळं अर्पण केल्यानंतर छानसा कापूर घ्यायचा. ही कपूर आरती आहे, त्यामध्ये मी एक वाटी ठेवलेली आहे आणि त्यात कपूर घ्यायचा आणि कपुराने गणपती बाप्पाची आरती करायची. गणपती बाप्पाची आरती सगळ्यांनाच पाठ आहे. सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची अशी जी आरती आहे ती आरती म्हणायची. मनोभावे बाप्पाची पूजा करायची. बघा अशा प्रकारे छान छान झालेली होती पूजा.
आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशी वाटली तुम्हाला आजची पूजा मला नक्की नक्की सांगाल. श्री स्वामी समर्थ.